नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील पेठ वडगाव इथल्या भोपळे सूर्यवंशी गल्लीतील मंडळामार्फत शहरात गेली 8 वर्षे झाली दुर्गा मातेची प्रतिष्ठापना केली जाते. यांची पूजा दररोज केली जाते. याचाच एक भाग म्हणून महाआरती आणि भव्य दांडिया स्पर्धा आयोजित केल्या होत्या. या स्पर्धेमध्ये शहरांमधील बहुतांश महिलांनी भाग घेतला. या कार्यक्रमाचे उद्घाटन वडगावच्या माजी नगराध्यक्ष विद्याताई पोळ आणि युवा नेते शीतल कोळी, माजी नगराध्यक्षा लता सूर्यवंशी, माजी नगरसेविका अनिता चव्हाण, संगीता मिरजकर, रोहिणी कोळी, संजय सूर्यवंशी यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमांमध्ये आकर्षक वेशभूषा, उत्कृष्ट टिपरी डान्सर यासह दररोज विविध स्पर्धा घेऊन याची बक्षिसे या ठिकाणी देण्यात आली. या कार्यक्रमास लावणी सम्राज्ञी आकांक्षा कुंभार, रील स्टार रवी सूर्यवंशी प्रमुख आकर्षण ठरले. या कार्यक्रमाचे परीक्षण डॉक्टर सायरस पुनावालाचे तज्ज्ञ शिक्षक नीता मोरे, आश्लेषा पाटील यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुजाता कोळी यांनी केले. या कार्यक्रमास मंडळाचे महेश भोपळे, चेतन सूर्यवंशी, अमर भोपळे, अक्षय भोपळे, राजू चव्हाण, तनिष्क डोईफोडे, राजू खोत, योगेश भोपळे, प्रथमेश भोपळे, राजवर्धन सूर्यवंशी, अजय भोपळे, नेताजी भोपळे, विजय पाटील, गजानन तोडकर, सचिन डोईफोडे, उमेश भोपळे, साई भोपळे, विशाल चव्हाण, मंथन सूर्यवंशी, केतन सूर्यवंशी, राम भोपळे यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
मी महेश भोपळे, विश्वमाता दुर्गा उत्सव, भोपळे सूर्यवंशी गल्ली. ह्या गल्लीमध्ये गेले 8 वर्ष झाले आम्ही महिलांच्यासाठी ह्या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करतो आणि तो कार्यक्रम 9 दिवस महिलांच्या एन्जॉयसाठी, म्हणजे महिलांना कुठे तर वाव मिळावा यासाठी आम्ही हा कार्यक्रम आयोजित करतो. त्यामध्ये मग फनी गेम्स असतील, त्याचबरोबर लकी ड्रॉ असतील आणि असे विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात येतात. त्याचबरोबर देवाची जी पूजा अर्चा असतील त्या चांगल्या पद्धतीने या ठिकाणी गल्लीतल्या महिला सर्व मिळून करतात आणि अशाच पद्धतीने कार्यक्रम इथून पुढे व्हावेत अशी आम्हाची दुर्गा मातेन आशीर्वाद द्यावा एवढीच मी इच्छा इथं व्यक्त करतो आणि थांबतो. त्याचबरोबर आम्ही महिलांच्यासाठी या ठिकाणी लकी ड्रॉला साडी ही बक्षीस देतोय. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचं गिफ्ट या ठिकाणी आम्ही इथं देत असतो. त्याचबरोबर आज ज्या ह्या ठिकाणी टिपऱ्या स्पर्धा आयोजन केला, त्या स्पर्धेसाठी आम्ही 3001 रुपये प्रथम क्रमांकासाठी या ठिकाणी दिले. त्याचबरोबर कराओके साऊंड सिस्टीम ही दुसऱ्या नंबरसाठी दिल्या आणि वेशभूषा स्पर्धेसाठी प्रथम क्रमांक 2001 रुपये, त्याचबरोबर लॉंग मंगळसूत्र हे द्वितीय क्रमांकासाठी आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे आणि अशा पद्धतीने कार्यक्रम आम्ही दरवर्षी घेत असतो. जय.
शिवसिद्ध न्यूजसाठी पेठ वडगावहून विकास कांबळे.